श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण युद्धकांडातला 72वा सर्ग वाचूया. दशरथ नंदन भगवान श्रीरामांनी जेव्हा सेनेसह समुद्र पार केला तेव्हा श्रीमान रावणाने आपले दोन मंत्री शुक आणि सारण जवळ बोलाविले आणि तो म्हणाला, जरी समुद्र पार करणं अत्यंत कठीण होतं तरी देखील सारी वानर सेना तो लंघून या तीरावर येऊन पोहोचली. रामानं सागरावर सेतू बांधण्याचं अभूतपूर्व कार्य केलं आहे. लोकांच्या तोंडून ऐकून माझा समुद्रावर पूल बांधला गेला असेल या घटनेवर विश्वास बसत नाही. वानरसेना आहे तरी किती याचा आता मला अंदाज घेतलाच पाहिजे. तुम्ही दोघे अशा प्रकारे वानरसेनेत प्रवेश करा की कुणी तुम्हाला ओळखता कामा नये. जिथं जाऊन वानरांची संख्या किती आहे याचा तपास करा. त्यांची शक्ती किती आहे, त्यांच्यातले प्रमुख प्रमुख वानर कोण आहेत, श्रीराम आणि सुग्रीवाचे मर्जीतले मंत्री कोण, कोणते शूरवीर वानर सेनेच्या आघाडीला असतात, अगाध जलराशीने भरलेल्या समुद्रात पूल कसा बांधला गेला, महामनस्वी वानरांची छावणी कशी आखली आहे, श्रीरामांचा आणि वीर लक्ष्मणाचा निश्चित आराखडा काय आहे, ते काय करू इच्छितात, त्यांचा बल व पराक्रम कसा आहे, त्या दोघांपाशी कोणकोणती शस्त्रास्त्र आहेत, त्या महामना वानरांचा प्रधान सेनापती कोण आहे, या सर्व गोष्टींचा तुम्ही दोघं बारकाईनं तपास लावा आणि यथार्थ ज्ञान गोळा केल्यावर त्वरित परत या. असा आदेश होताच दोन्ही वीर राक्षस शुक आणि सारण वानररूप धारण करून त्या वानरसेनेत घुसले. वानरांची सेना किती हे मोजणे दूरच राहिले. मनाने तिचा अंदाज घेणेही अशक्य होते. ती अपार सेना पाहताच अंगावर भीतीने काटा उभा राहत होता. त्यावेळी शुक आणि सारण कुठल्याही मार्गाने तिची गणती करू शकले नाहीत. ती सेना पर्वत शिखरावर, झऱ्यांच्या आसपास, गुहात, समुद्राच्या किनाऱ्यावर, वनात, उपवनात सगळीकडे पसरलेली होती. जिचा काही भाग समुद्र पार करीत होता, काही भागाने समुद्र पार केलेला होता, तर काही सर्व प्रकारे समुद्र पार करण्याच्या तयारीत होता. भयंकर कोलाहल करणारी ती विशाल सेना काही स्थानावर छावणी टाकून बसली होती आणि काही जागांवर छावणी घालण्यात येत होती. ती वानर वाहिनी समुद्रासारखीच अक्षोभ्य होती असे त्या दोन निशाचरांच्या दृष्टोत्पत्ती झाले. वानर वेशात लपून सेनेचे निरीक्षण करणारे दोन राक्षस शुक आणि सारण महातेजस्वी विभीषणाच्या नजरेस पडले. त्यांना त्याने पाहताच ओळखले आणि त्या दोघांना पकडून तो श्रीरामचंद्रांपाशी घेऊन गेला आणि म्हणाला, शत्रुनगरीवर विजय मिळवणाऱ्या नरेश्वरा, हे दोघे लंकेहून आलेले गुप्तचर आहेत. हे राक्षसराज रावणाचे मंत्री शुक आणि सारण आहेत.
हे दोन्ही राक्षस श्रीरामचंद्रांना पाहून अत्यंत व्यथित झाले आणि त्यांनी जीवनाची आशाच सोडली. त्यांच्या मनात भय दाटले. ते हात जोडून म्हणाले, सौम्य रघुनंदन, आम्हा दोघांना रावणानं पाठविलं आहे. आम्ही दोघं सेनेविषयी आवश्यक अशी माहिती मिळवण्याच्या गुप्त कामी आलो आहोत. त्या दोघांचे ते म्हणणे ऐकून संपूर्ण प्राणी जगताच्या हितकार्यात गुंतलेले दशरथ नंदन भगवान श्रीराम हसून म्हणाले, जर तुम्ही सारी सेना पाहिली असेल, आमच्या सैनिक शक्तीची माहिती गोळा केली असेल, रावणाच्या कथनानुसार सारं काम पार पाडलं असेल, तर आता तुम्ही दोघं तुमच्या इच्छेनुसार आनंदात परत जा किंवा अजूनही काही पाहणी बाकी राहिली असेल तर पाहून घ्या. बिभीषण तुम्हाला सारं काही पुन्हा बारकाईनं दाखवील. यावेळी तुम्ही पकडले गेला आहात, त्यामुळं तुम्हाला तुमच्या जीवनाविषयी जी भीती वाटते आहे ती मनातून काढून टाका, कारण तुम्ही शस्त्रहीन अवस्थेत सापडला आहात. त्यामुळं तुम्ही दोघंही इथं वधास योग्य नाही. बिभीषणा, हे दोघं राक्षस रावणाचे गुप्तचर आहेत आणि लपून हेरगिरी करण्यासाठी इथं आलेले आहेत. हे त्यांच्या शत्रुपक्षात फूट पाडण्याच्या खटपटीत आहेत. मात्र आता यांचं भांडं फुटलं आहे, तेव्हा त्यांना सोडून दे. शुक आणि सारणा, जेव्हा तुम्ही दोघं लंकेत पोहोचाल तेव्हा कुबेराच्या त्या लहान भावाला राक्षसराज रावणाला माझा हा संदेश सांगा. त्याला म्हणावं, रावणा, ज्या बलावर भरवसा ठेवून तू माझ्या सीतेचं अपहरण केलं आहेस ते बल आता सेना आणि बांधवांसह येऊन यथाशक्ती प्रकट कर. उद्या सकाळी होईल तेव्हा तू तट आणि दरवाजांसह लंकापुरीचा आणि राक्षस सेनेचा माझ्या बाणांनी विध्वंस होत असलेला पाहशील. रावणा, जसा वज्रधारी इंद्र दानवांवर वज्र सोडतो तसाच मी उद्या सकाळी सेनेसह तुझ्यावर माझा भयंकर क्रोध सोडीन. भगवान श्रीरामांचा हा संदेश घेऊन दोन्ही राक्षस शुक आणि सारण धर्मवत्सल श्री रघुनाथांना तुमचा विजय असो, चिरंजीव व्हा इत्यादी वचनांनी धन्यवाद देऊन निघाले. मग लंकापुरीत परत आल्यावर ते राक्षसराज रावणाला म्हणाले, राक्षसेश्वरा, आम्हाला बिभीषणानं पकडून आमचा वध करण्याचा निश्चय केला होता, पण अमित तेजस्वी धर्मात्मा श्रीरामांनी आमची सुटका केली. दशरथ नंदन श्रीराम, श्रीमान लक्ष्मण तसेच महेंद्रतुल्य पराक्रमी महातेजस्वी सुग्रीव आणि बिभीषण हे चारही वीर लोकपालांप्रमाणे शौर्यशाली, दृढ पराक्रमी आणि शस्त्रास्त्रांचे ज्ञानी आहेत. जिथं हे चारही पुरुषप्रवर एका जागी एकत्र झाले आहेत तिथं विजयाची निश्चिती आहे. इतर सारे वानर बाजूला राहिले तरी हे चारच तट दरवाजांसह सारी लंकापुरी उखडून फेकू शकतील. श्रीरामचंद्रांचं जसं रूप आहे आणि ज्याप्रमाणे त्यांची शस्त्रास्त्र आहेत त्यावरून तर ते एकटेच साऱ्या लंकापुरीचं निर्दालन करतील हे उघडपणानं दिसतं. मग बाकीचे तीनही वीर बसून राहिले तरी हरकत नाही. महाराज श्रीराम, लक्ष्मण आणि सुग्रीवाद्वारा सुरक्षित असलेली ती वानरांची सेना सर्व देवदानवांना मिळवूनही दुर्जय आहे. महामनस्वी वानर यावेळी युद्धोत्सुक झाले आहेत. त्यांच्या सेनेतील सारेच वीर योद्धे मोठे प्रसन्न आहेत. तेव्हा त्यांच्या विरुद्ध जाण्यात तुम्हाला काहीच फायदा व्हायचा नाही. तुम्ही तहाच्या वाटाघाटी कराव्यात आणि सीतेला श्रीरामचंद्रांच्या सेवेसाठी परत पाठवावं. सारणादींचे हे खरे आणि स्वयंस्फूर्त उद्गार ऐकून रावण सारणाला म्हणाला, जरी देव, गंधर्व आणि दानव देखील माझ्याशी युद्ध करायला आले आणि सर्व लोक भय दाखवू लागले तरी मी सीता देणार नाही. सौम्या, तुला वानरांनी खूप सतावलं असं दिसतं. म्हणूनच भयभीत होऊन तू आता सीता परत करणं योग्य असं मानू लागला आहेस. असा कोणता शत्रू आहे की जो समरांगणी मला जिंकू शकेल? असे कठोर वचन उच्चारून श्रीमान राक्षसराज रावण वानरसेनेचे निरीक्षण करण्यासाठी आपल्या कित्येक मजली उंच आणि बर्फाप्रमाणे श्वेत रंगाच्या प्रासादाच्या गच्चीवर गेला. त्यावेळी रावण क्रोधाने फणफणत होता. त्याने त्या दोन गुप्तचरांसह जेव्हा समुद्र, पर्वत आणि वनावर दृष्टी टाकली तेव्हा पृथ्वीचा सर्वच दृश्य प्रदेश वानरांनी भरलेला त्याला दिसला. इथे 72वा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण 73वा सर्ग वाचूया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकन क्लिक करा. कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. धन्यवाद. जय जय श्रीराम.